नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दळणवळणाच्या उत्तम सोयींसह लॉजिस्टिक दर कमी करण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं सांगितलं. राज्याच्या विविध भागात गुंतवणुकीसाठी उद्योग विभागानं X S I O Industries आणि ब्लॅकस्टोन कंपनीसोबत तीन हजार कोटी रुपयांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. त्यावेळी ते बोलत होते. समृद्धी महामार्गालगत एक्स एस आय ओ कंपनीच्या लॉजिस्टिक पार्कचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. जागतिक दर्जाच्या या पार्कमध्ये सातशे कोटी रुपये गुंतवणूक अपेक्षित आहे. स्वातंत्र्यसेनानी बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त काल देशभरात विविध का उपक्रमांच्या माध्यमातून त्यांना मानवंदना देण्यात आली. यंदाचं वर्ष जनजातीय वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे. नागपूर जिल्ह्यातल्या मनकापूर इथं आयोजित तीन दिवसांच्या राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. आदिवासी विकास विभागाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रभारी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री, खासदार, आमदार व वरिष्ठ पदाधिकारी यात यांचा समावेश आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काल नागपूरच्या दौऱ्यात नागपूर महानगर कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. या बैठकीमध्ये प्रामुख्याने येणाऱ्या निवडणुका आणि पदवीधर निवडणुकीच्या नोंदणी अभियानावर मार्गदर्शन करण्यात आले. चव्हाण यांनी मद पदवीधर निवडणुकीसाठी जास्तीत जास्त मतदारांची नोंदणी व्हावी यासाठी कार्यकारिणीने आगामी काळात अधिक प्रभावी प्रयत्न करावे लागेल असे सांगितले. हवामान. विदर्भात नागपुरात आज किमान तापमान दहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.